सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 8वा, भाग 2 आणि ओवी संख्या आहे 51 ते 100. परंतु भोगाच्या अलीकडच्या काठावर चित्त उभे राहिल्याबरोबर ते सुखाने पूर्ण भरून जाते. असे ते कष्टावाचून मिळणारे व सोपे असून शिवाय ते श्रेष्ठ ब्रह्म आहे. अर्जुना, याचे आणखीही एक महात्म्य आहे, ते असे की जे प्राप्त झाले असता कधी हातातून जात नाही आणि अनुभवले असता काही कमी होत नाही, शिवाय त्यात काही विकारही उत्पन्न होत नाहीत. या ठिकाणी तर्ककुशल अर्जुना, तू जर अशी शंका घेशील की एवढी ज्ञानासारखी वस्तू अनुभव घेतल्याशिवाय लोकात कशी राहील, 100ला एक व्याज मिळून 101 रुपये व्हावेत म्हणून जळत्या अग्नीमध्ये धोक्यात उडी घालतात, असे जे लोक ते कष्टावाचून मिळणारी स्वरूपसुखाची गोडी कशी टाकतील? तरी पवित्र व रम्य, त्याचप्रमाणे सुखोपायानेच प्राप्त होणारे व ते आपले स्वतःचेच सुख परंतु धर्माला धरून मिळणारे, शिवाय ते आपल्याच ठिकाणी आपल्याला मिळते, याप्रमाणे हे सर्व प्रकारे सुखकर आहे, तर ते लोकांच्या तडाख्यातून राहिले कसे? ही खरोखर शंकेची जागा आहे, परंतु तू अशी शंका घेऊ नकोस. हे शत्रुतापना, या आत्मज्ञानरूपी धर्मावर श्रद्धा न ठेवणारे मनुष्य माझी प्राप्ती न होता मृत्यूने युक्त अशा संसारामध्ये वारंवार परत जातात. अर्जुना, पहा, दूध हे पवित्र असून शिवाय गोड आहे व ते जवळच कातडीच्या पदरा पलीकडे आहे, परंतु गोचीड ते टाकून रक्तच पित नाही काय? किंवा कमलाचा कांदा आणि बेडूक यांची वस्ती एके ठिकाणीच असते, परंतु कमलातील परिमळ दूरचे भुंगे येऊन सेवन करून जातात व जवळच असलेल्या बेडकांना केवळ चिखलच शिल्लक राहतो. अथवा दुर्दैवी पुरुषाच्या घरात हजारो मोहरा पुरलेल्या आहेत, परंतु तो तेथे राहून उपवास करतो किंवा दारिद्र्यात जीवित कंठितो. याप्रमाणे सर्व सुखाचा बगीचा असा जो मी राम, तो मी सर्वांच्या हृदयात असताना त्या मला न जाणून मूर्ख लोक सुखाकरता विषयांचीच इच्छा करतात. पुष्कळसे मृगजळ डोळ्याने पाहून अर्धवट गिळलेला अमृताचा घोट थुंकून टाकावा, अशा गळ्यात बांधलेला परीस शिंपीच्या लाभाने तोडून टाकावा, त्याप्रमाणे मी व माझे या गडबडीत ते दीन झालेले लोक मला येऊन मिळत नाहीत आणि म्हणूनच ते जन्म व मरण या दोन थड्या असलेल्या नदीत संसारात धक्के खात राहिले आहेत. सहज विचार करून पाहिले तर मी कसा आहे, तर तोंडासमोर जसा सूर्य आहे तसा मी सगळ्यांना सदा समोर आहे, पण तो सूर्य केव्हा रात्री नसतो व केव्हा दिवसा दिसत नाही, असा त्याचाच कमीपणा आहे, तसा माझ्यात कमीपणा नाही. अव्यक्त रूप अशा मी हे सर्व जग व्यापलेले आहे. सर्व भूते माझ्या ठिकाणी स्थित आहेत, पण मी त्यांच्या ठिकाणी नाही. माझा विस्तार म्हणजेच जग नाही का? तर होय, माझाच विस्तार आहे. ते कसे? तर जसे दूध विरजले असता तेच स्वभावताच दही होते, अथवा बीजच झाड झाले किंवा सोनेच अलंकार बनले, त्याप्रमाणे हे जग म्हणजे माझ्या एकाचाच विस्तार आहे.
हे अव्यक्तपणाने थिजलेले संकुचित असते, तेच मग विश्वाच्या आकाराने पातळ होते, पसरते. या रीतीने अव्यक्त रूप असलेला मी त्रैलोक्याच्या रूपाने विस्तार पावतो असे समज. पाण्यावर जसा फेस भासतो त्याप्रमाणे महतत्वापासून देहापर्यंत ही सर्व ही भूते माझ्या ठिकाणी भासतात. अर्जुना, पण त्या फेसाच्या आत पाहिले असता जसे पाणी दिसत नाही अथवा स्वप्नातील अनेक जण जसे जागे झाल्यावर नसते, त्याप्रमाणे ही भूते माझ्या ठिकाणी जरी भासली तरी पण त्यामध्ये मी नाही. हा विचार तुला आम्ही मागे अध्याय 7वामध्ये सांगितले आहे, तो लक्षात आण. एवढ्याकरता बोललेल्याच गोष्टींचा विस्तार करू नये म्हणून हे बोलणे राहू दे. तर माझ्या स्वरूपात तुझी दृष्टी प्रवेश करो. कल्पना टाकून पाहू लागलास तर सर्व भूते माझ्या ठिकाणी स्थितही नाहीत असा हा माझा ऐश्वर योग आहे पहा. तसेच भूतांचे धारण करणारा तथापि अलिप्त असल्याने भूतांचे ठिकाणी स्थित नसलेला आणि ज्याचे ठिकाणी भूतांची कल्पना करता येईल अशा प्रकारचे माझे स्वरूप आहे. मायेच्या पलीकडे असणारी जी आमची शुद्ध स्वरूप स्थिती, ती जर तू कल्पना टाकून पाहशील तर हे सर्व प्राणी माझ्या ठिकाणी आहेत हे म्हणणे देखील व्यर्थ आहे, कारण सर्व मीच आहे. म्हणून सहज विचार केला तर कल्पनारूप संध्याकाळच्या वेळी बुद्धीची दृष्टी क्षणभर मंद होते. म्हणून माझे स्वरूप अखंड दंडायमान जरी आहे तरी परंतु ते अस्पष्ट होते व त्या ठिकाणी भूते निरनिराळी आहेत असे दिसते. तीच कल्पना रूप संध्याकाळ नाहीशी झाली म्हणजे त्यावेळी मी अखंड दंडायमानच स्वरूपाने आहे. ते कसे, तर ज्याप्रमाणे माळेवर होणारी सर्पाची कल्पना जाता क्षणीच माळेचे सर्पपण जाऊन तिचे मूळ स्वरूप दिसते. सहज विचार करून पाहिले तर घागरी मडकी यांचे आकार आपोआप जमिनीतून निघतात का? तर नाही. परंतु त्या घागरी व मडकी हे कुंभाराच्या बुद्धीच्या कल्पनेनेच उमटलेले आकार आहेत. अथवा समुद्राच्या पाण्यात लाटांच्या खाणी आहेत का? पाण्याचे रूपांतर लाटा ही वाऱ्याची करणी नाही का? असे पाहता ही कापसाच्या पोटात कापडाचा गठ्ठा आहे का? तो कापूस नेसणाऱ्याच्या दृष्टीने कापड झाला आहे. सोन्याचे जरी अलंकार झाले तरी त्याचे सोनेपण मोडत नाही. सोन्याहून वेगळ्या आकाराचे अलंकार जे वरवर दिसतात ते दागिने घालणाऱ्याच्या दृष्टीने पहा आहेत. प्रतिध्वनीची प्रत्युत्तरे अथवा आरशामध्ये जे प्रतिबिंबित होते ते शब्द व रूप आपलेच की खरोखर दुसरे तेथे उत्पन्न होते, सांग बरे. त्याप्रमाणे माझ्या शुद्ध स्वरूपी जो भूतांच्या कल्पनेचा आरोप करतो त्याला त्याच्याच कल्पनेमध्ये भूतांचा भास होतो. तीच कल्पना करणारी प्रकृती संपली की भूताभास मूळचाच संपलेला आहे. मग एकसारखे माझे शुद्ध स्वरूप राहते. हे असू दे. आपण आपल्या भोवती गरगर फिरले असता अंगात भोवळ आल्यामुळे जसे भोवतालच्या भिंती, नदीचा काठ वगैरे सर्व काही इकडे तिकडे फिरल्यासारखे दिसते, त्याप्रमाणे आपल्या कल्पनेने माझ्या अखंड स्वरूपी भूते भासतात. तीच कल्पना टाकून पाहिले असता मी प्राण्यात अथवा प्राणी माझ्यामध्ये असे हे स्वप्नामध्ये सुद्धा कल्पना करण्यासारखे नाही. आता मी एक प्राण्यास धारण करणारा किंवा प्राण्यामध्ये असणारा ही बोलणी संकल्परूप सन्निपात झालेल्या मनुष्याच्या बडबडी आहेत. म्हणून आवडत्यांमध्ये उत्तम असणाऱ्या अर्जुना ऐक. याप्रमाणे मी विश्वसहित विश्वाचा आत्मा आहे आणि तो मी या मिथ्या भूतसमुदायाला सदा आश्रय आहे. सूर्यकिरणाच्या आधाराने जसे नुसते मृगजळ भासते त्याप्रमाणे प्राणी मात्र माझ्या ठिकाणी मृगजलवत मिथ्या समज आणि मलाही सूर्यकिरणाप्रमाणे सत्य समज. या प्रकारचा मी जग या कल्पनेला आश्रय आहे, परंतु मी सर्व जगाहून वेगळा नाही असा आहे. तो कसा? तर ज्याप्रमाणे सूर्य व सूर्याचा प्रकाश एकच आहे त्याप्रमाणे सर्व प्राणी व मी एकच आहे. अर्जुना, हा आमचा ऐश्वर्य योग तुला चांगला समजला ना? आता येथे महतत्वापासून देहापर्यंतची तत्वे व मी यामधील भेदाचा संबंध आहे का सांग. याकरता माझ्याहून सगळे प्राणी वेगळे नाहीत हे खास, आणि मलाही प्राण्यांहून वेगळे मानू नकोस हो. महान व सर्वत्र संचार करणारा वायू आकाशाचे ठिकाणी नित्य स्थित आहे, त्याप्रमाणे सर्व भूते माझे ठिकाणी स्थित आहेत असे जाण. परंतु आकाश जसे जेवढे आहे तसाच व तेवढाच वायू आकाशात आहे. सहज पंखा हलवून पाहिले तर तो वेगळा दिसतो, नाहीतर आकाश व तो एकच आहे. त्याप्रमाणे प्राणी मात्र माझ्या ठिकाणी काही कल्पिले तर भासतात व जर कल्पना केली नाही तर ते नाहीतच. त्या ठिकाणी सर्व मीच आहे. म्हणून प्राणीमात्राचा भास आहे आणि नाही हे कल्पनेच्या योगाने आहे, कारण की भूताभास हा कल्पना नष्ट झाली की तीचबरोबर नष्ट होतो व कल्पना उत्पन्न झाली तर तिच्याबरोबर उत्पन्न होतो. तीच मूळ कल्पना जेव्हा नाहीशी होते तेव्हा भूतांचे असणे व भूतांचे नसणे हा व्यवहार कुठून होणार? म्हणून तू आणखी या ऐश्वर्य योगासंबंधी पुन्हा विचार कर.
अशा अनुभवाच्या समुद्रामध्ये तू आपल्याला एक लाट कर, मग तू चराचरात जर पाहशील तर तू एकच आहेस. देव म्हणतात, अर्जुना, या ज्ञानाची जागृती तुला आली ना? जर आली असेल तर आता द्वैत स्वप्न मिथ्या झाले की नाही? तरी पुन्हा जर एक कदाचित बुद्धीला कल्पनेची झोप येईल तर अभेद ज्ञान जाईल आणि त्यामुळे मग कल्पनारूपी झोप लागल्यावर तू द्वैतरूपी स्वप्नात पडशील. म्हणून या कल्पनारूपी झोपेचा मार्ग मोडेल आणि आपण केवळ स्वरूप जागृती रूपच होऊन जाऊ असे जे एक वर्म आहे ते आता तुला उघड करून दाखवतो. तरी हे धैर्यवंत अर्जुना, बाबा चांगले लक्ष दे. अरे, सर्व प्राणीमात्रांना मायाच उत्पन्न करते व तीच त्यांचा नाश करते. हे कौंतेया, कल्पक्षयकाली माझ्या मायेप्रत सर्व भूते जातात, त्यांना पुन्हा दुसऱ्या कल्पाचे आरंभी मी निर्माण करतो. जिला प्रकृती असे नाव आहे आणि जी तुला दोन प्रकारांनी सांगण्यात आली, एक 8 प्रकारचा भेद दाखवून स्पष्ट केली व दुसरी जीवरूपा म्हणून सांगितली. हा सर्व प्रकृतीचा विषय अर्जुना तू मागे ऐकला आहेस, म्हणून आता तो राहू दे. वारंवार कशास सांगावयास पाहिजे? ही सर्व भूते तू महाकल्पाच्या शेवटी या माझ्या अव्यक्त प्रकृतीत ऐक्याला येतात. तर मंडळी, पुढील तिसऱ्या भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.